आज आपण आनंददायी शनिवार उपक्रमामध्ये एक छान उपक्रम पाहणार आहोत. हा उपक्रम गणित विषयाच्या संदर्भात आहे. सगळेजण हा उपक्रम खेळण्यासाठी व पाहण्यासाठी तयार आहात तुम्ही? चला मग, आपल्या समोर एक समीकरण आहे, 6 multiply 3 is equal to 45. हे समीकरण बरोबर आहे की चुकीचं आहे? चुकीचं आहे हे समीकरण. ओके, तर आपल्याला दोन्ही ठिकाणी काय करायचं आहे? बॅलन्स करायचं आहे. याच्यामध्ये एक अट आहे की इथे तुम्हाला फक्त वन स्टिक काय करायची आहे? मूव्ह करायची आहे. म्हणजे वन स्टिकच, एकाच स्टिकचा काय करायचं आहे तुम्हाला? वापर करायचा आहे. कोण आहे मग हे हा खेळ खेळण्यासाठी तयार? ओके, चल सलोनी. दोन्ही ठिकाणी बॅलन्स आला पाहिजे ना हे समीकरण सोडवताना. Okay, 6 multiply 5 is equal to 45. हे समीकरण बरोबर आहे? हे समीकरण आपलं चुकीचं झालेलं आहे सलोनी. तर आपण ही स्टिक पुन्हा त्याच जागेवर ठेवणार आहोत. आपल्याला समीकरण सोडवताना जरा विचार करायचा आहे की दोन्ही ठिकाणी बॅलन्स आला पाहिजे. कोण आहे मग तयार? भूमी आहेस? चल खेळ मग. Okay, 5 multiply 9 is equal to 45. बरोबर आले हे समीकरण? Okay, 5 multiply 9 is equal to 45. हे समीकरण बरोबर आलेलं आहे भूमी. व्हेरी गुड, तूही प्रयत्न केला आहे, छान. हा खेळ खेळताना तुम्हाला मजा आली सगळ्यांना? काहीतरी वेगळं आहे की नाही? मग पुन्हा आपण अजून एक समीकरण सोडवूया. Okay, thank you.